हा मग वाल्मिकड जे आहे ते यांना आता बीड कोर्टामध्ये त्यांची सुनावणी जी आहे ती म्हणाला सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय आहे घेतला लोकांचे घर दोस्त करायचे संतोषबाईचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा इकडं लोकांचे लेकरांची किती दशा झाली असेल किती वेदना होत आणि ह्या बघायचं नाही मारल्याच्या नंतर पाणी मागितल्यावर मुतायचं ही इतकी क्रूरपणा या देशानं कधी बघितलेला नसेल आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलन करताय त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय सोडून द्या म्हणताय एवढी माया यांनी कोणासाठी जमवली ह्या शर्माडानी का करमाडाने कोणी येऊ हे कशासाठी येऊ आता मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी खंडणीतले आणि खुनातले आरोपी ही एकच आहे यांच्यावरती मोका आणि तीनशे दोन लावा लावलाय त्याबद्दल मुख्यमंत्र्याचं कौतुक पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे याच्यात कोणी सुट्टा कामा नाही आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पळालं यांना सुद्धा स आरोपी केला पाहिजे कोणाच्या घरी राहिले यांना डिझेल कोणी दिले यांना पैसे कोणी दिले यांना घर कोणी दिले हे राहायची व्यवस्था कोणी केली खंडणी मागायला कोणी पाठवलं खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी शंभर दीडशे जणांना टोळी लई मोठी नाही कोपऱ्याला एका परळीच्या हे सह आरोपी करणं गरजेचे यांची सगळ्यांची नार्कोटेस्ट होणं सुद्धा गरजेचं कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्कोटेस्ट होणं गरजेचं म्हणजे पुरावे नष्ट झालेत केले यांनी त्याच्यात सिद्ध होईल नार्कोटेस्ट मध्ये फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना आणि जातीवाद पसरवणारी जाती तेड निर्माण करणारी तिचा समूह नाही नाटक आता करायला पाहिजे यांना आता सुट्टी देता कामान नसता तुम्ही असं करायचा मोका लावला तीनशे दोन लावली आणि तपास केला सीट मध्ये म्हणायचं सापडच नाही नामक झालं ते नाटकं नाही शिकवायचे बरं परळीतल्या पर एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन मध्ये उभा करायला हो आम्ही सुद्धा सळ की करू शकतो त्यामुळं मध्ये कोणी कोणाला फोन केलेत खून झाल्यावर कोणत्या मंत्र्याला केलेत खंडणीवाले कोणाला केलेत हे सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे यांचे शिड्या काढणं सगळ्यांचे गरजेचं आहे यांच्या नार्कोटेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे यांची मुला हिजाग कसल्याच पद्धतीची मुख्यमंत्र्यांनी करायला नाही पाहिजे आणि करणार नाहीत ही पण एक आशा आहे कारण त्या आ, योगी आदित्यनाथ साहेबासारखा व्हायला पाहिजे बुलडोजर यांचा कार्यक्रम फडणवीस साहेबांनी असा लावला पाहिजे थोडी टोळी पण राज्याला डाग लावायला लागली सरकारला डाग लावायला लागली त्यांचा समाज आणि त्या समाजात काही लोक खूप चांगले यांची एवढी जिल्ह्यात पत होती समाजाची त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं या जातीची सगळी पद घातली खाली मान घालून चालायची वेळ आज ह्या धनंजय मुंड्याच्या गुंडगिरीच्या टोळीनं दहशत माजवणाऱ्या टोळी केली फक्त दहशत पसरवते जातीवाद लोकांचा अपमान करणं घर बळकिणं प्लॉट बळकिन सरकारी योजना खाणं चोऱ्या करणं दरोडे टाकणं छेडछाडी करणं म्हणजे मानसिक टेन्शन द्यायचं छेडछाड केलं माणूस बसतो यांना पाहिजे ते देतो हे सिस्टम आहे त्यांच्या हे सगळ्या थांबल्या पाहिजेत म्हणून यांना सगळ्यांना आता फासावर जाऊ दे फासा एक सुटता कामाने एक सुटला मुख्यमंत्री साहेब तुमच्या नावाला डाग लागला म्हणून समजायचं राज्यात बंद पाडणार आणि अशी माहिती मिळते की धनंजय मुंडे जी आहे कराड यांच्या कुटुंबियांची पहाटेची वेळेस भेट घेतली चांगलं काम केलं त्यांनी बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो गैरवापर करतो बेस्ट चांगलं केलं एक आरोपीचा आणि आंदोलनकर्त्या लोकांना जाऊन भेटतो तुला टाइम नाही मिळाला का संतोष भायचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या लोकांनी तुला टाइम नाही मिळाला संतोष भायाच्या तिकडं जाऊन त्यांच्या पाठवून हात फिरायला तिकडे नाही जाता आलं एक सुखी संसार चाललेला संतोष भायाचा उद्ध्वस्त केला राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ म्हणजे हो। संशय येणारच ना आम्हाला संशय लागला याचा हाती काय आता याच्यात हे कोणात कारण याला काय करायचं सरमाडा कर सर काय करमाडा कोण येऊ सरमाडाला काय करायचं एवढ्या प्रॉपर्टीची इतकी हे पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय अरे कधीच दिसलं नाही ना हे कोणाच्या पिक्चर मध्ये नाही दिसलं कोणाच्या कॅमेऱ्यात नाही कोणाच्या खुर्चीवर नाही राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही हे कशातच दिसलं नाही ना एका एक एवढी प्रॉपर्टी मध्ये ही याची असूच शकत नाही ही याच्या नावावर केली गुंडगिरी याला करायला लावली सत्याचा गैरवापर यांनी केला करायला लावला धनंजय मुंडेनी आणि याच्या नावावर ठुली मेला तो मर गुतला तो तो गुत हे डाव याने साधला आणि आमच्या सुखी संसार चाललेल्या संतोषबाईचा खून आणि बळी यांनी घेतला आणि आज संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर वाऱ्यावर पडले संकटातून चाललंय ते कुटुंब याला पैशाचा नाद दिसतोय धनंजय मुंड्याला यांनी माया जमून ठेवली त्याच्या नावावर तुझ्या पैशासाठी तुझी जात तुझ्यामुळे बदनाम झाली आणि आमचं बी चांगले लेकरू सुखे संसार मोडला त्यांच्या अन्नात माती कालायचं काम केलं तुला तळतळाट लागणार त्यांचं हाय लागणार तुला शंभर टक्के कारण ती मायमाऊली रडती लेकर रडते टाव पडते ते धनंजय भैया देशमुख वनवन हिंडतय भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये धमक्या देता धनंजय मुंड्याचं नाव नाही घेतलं आम्ही पंचवीस सव्वीस दिवस तोंडावा कसलं पण धनंजय देशमुखांना धमकी दिली तेव्हापासून आम्ही त्याचं नाव घेतलंय मला आवडता त्याच्यात या न्याय नाही मागायचा मी जातीवाद केला फोटोला जोडे मारतात या जातीवाद कोणता केला का काय संबंध देण्याचा माझ्या फोटोला जोडे मारायचा मी संतोष भावाला गरिबाच्या ले लेकराला न्याय नाही मागायचा का तुमच्यासारखा आरोपीच्या बाजूला भरायचं काय आम्ही हिरूड पाठली का धनंजय मुंड्याच्या टोळीने आता याच्या जातीचा समान नाही आम्ही कधीच वाजायला धनगराला दलित मुस्लिमाला बोलत नाहीत पाप तू करणार ओबीसी तो ओबीसी अडचणी झालो ओबीसी काय संबंध आहे पाप तू करणार ओबीसीच पांघर घेतो का पाप करतो आणि ओबीसीचा पांघर घेतो सगळे जात पणाला लावली धनंजय मुंड्यानी टोळी उभा करतो तू आंदोलन करायला होतो त्याला त्याच वेळेस सांगितलं होतं तुझ्या लोकाला थांबव ह्या टोळीला माझ्या नादाला लागू नको तू तरी धनंजय देशमुखांना धमकी दिली कस काय गप्प असाल मी मी गोरगरीबाच्या न्यायासाठी लढायचं नाही संतोष भाईला न्यायाधी म्हणायचं नाही का मी मराठा आहे मी माग्या सरकत नसतो न्यायासाठी मी भेटत नाही कोणाला गरीबाच्या लेकर मारून टाकताय का तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागतं मागायचं नाही का मी जातीवादी समजता का मला कुठं जाती इतिहास निर्माण केला जातीठ निर्माण तुम्ही करताय याच्या फोटो त्याचा आमचा समान काय होता त्याच्याशी तुमच्या कोणत्या माणसाला बोललो होतो का आम्ही आम्हाला नाव सुद्धा माहित नाही तुमच्या लोकांची हे कुठल्या शाळा तुम चार दिवस जर तुमच्या लेकर शाळात नाही गेले तुम्हाला वाईट वाटतं आमच्या आरक्षणामुळे वाटुळं झाले आमच्या लेकरासाठी न्याय नाही का आम्ही आठ दिवस तुमच्या लेकर जर शाळेत नाही गेले तर तुम्ही म्हणता लेकर शाळेत जात नाहीत किती वाईट वाटतं तुम्हाला तुमच्या लेकराचं वाटूळ होईल म्हणून माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटवळ झालं या आरक्षणामुळे मी मागायचं नाही का न्याय तुम्हाला आठ दिवस जर लेकर शाळेत गेले तर दमनी जाणार आमचं वर्ष लेकरांचं वाटलं झाले नाही मागायचं नाही का तुम्हाला आठ दिवस दम नाही का ना आम्ही कसा दम धरला सांग पन्नास साठ वर्ष विना आरक्षणाचा असून आमचा हक्काचा असून जरा तुमच्या लेकरात सुद्धा दुसऱ्याचे लेकर शोधायचे शिका आणि ह्या धनंजय मुंडेने जी ही टोळी चालवली ना की थांबव तो खोलात चाललाय ध्यानात ठेव तो खोलात चाललाय गुंडगिरी दहशत पसरवू नको आम्हाला शंका आणि संशय लागला तो आता तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणाराला पाठ जाऊन भेटतो आंदोलन करणार तर याचा अर्थ तो आभ्या हात हे काय त्या खुनात अशी आम्हाला शंका यायला लागली संशय पण यायला लागला का आम्ही शंका घेऊन येतो जाव का संतोष देशमुखांच्या घराकडे भेटायला जायला तुला वेळ नाही मिळाला आज बारा तिकडे गेला आणि माझ्या विरोधात टोळी उठवतो संतोष भायाच्या विरोधात टोळी उठवतो आणि ती गुंड लाभार्थी टोळी आंदोलन करती आरोपीला सोडा म्हणून वा उद्या चला झाल्यावर मारा मार्या झाल्यावर आता बाकीच्या न बी आरोपीच्या बाजून मोर्चे काढायचे ना मग काढायचे ना अरे सगळ्या जातीत असं होतं कुणीच बोलत नाही गुंडाच्या बाजूनं गुंड मग ते असलं जातीचं तरी आपल्याला काही घेणं नाही जात नाही कोणी तुम्ही गुंडाच्या जा बाजूने जात आहे तुमचं पाप झाकायसाठी इथून पुढे हीच होणार भांडण झाले काही खोन फिन झाला आपण आपल्या जातीचे लोक मोर्चे काढणार द्या आमचा माणूस सोडून गुंड असला तरी पण कारण तुम्हीच रूट पाडले ना आता तुमचा ते वाद आहे आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही पद्धत तुमची तुमचं तेवढंच आयुष्य चाललंय महे लोक मोक लो तो या लोकांचा काय समज हे राज्य तो असलं पाहिजे असली नियत आणि असले विचार तो हे गुंडाच्या टोळ्या सांभाळतो छेडछाडी करतात मारामाऱ्या करतात खुलं करतात जागा बळकी देत जमिनी बळकी देत खंडणी मागतेत आणि इतक्या दिवशी माया जमून ठोली ना ही साठीची ही त्याच्यासाठी नाहीची ही तो यासाठीची तो आणि तोहीच असायला पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं की खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहे तीनशे दोन मध्ये हे सगळे आले पाहिजेत मोक्या खाली आले पाहिजेत मोक्या खाली पण आले पाहिजेत अंडर ट्रायल पण चालली पाहिजे आणि यांना मदत करणारे बाकीचे सगळे सारोपी झालेच पाहिजेत एकही एक सुट्टा कामा नाही खंडणीच्या अगोदर पाच सात दिवस कॉल तपासा कुणी कुणाला खंडणीला पाठवलंय खून करायला लावलाय आणि फरार खून झाल्यावर फरार झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन लावले हे चार्जशीट मध्ये आलंच पाहिजे तुम्ही म्हणू शकत नाहीत की हे सापडत नाही त्यांना आम्ही शोध घेतला तर याचा अर्थ असा होतोय की तुम्ही त्याला सोडायला लागलात यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन आम्ही उभा करणार